नमस्कार मित्रांनो, आज आहे शनिवार. आज आणखी उद्या साप्ताहिक सुट्टी आहे, त्यामुळे दोन दिवस मार्केट बंदच राहील. तर सोमवारी मात्र बकरीद निमित्त मार्केटला सुट्टी असणार आहे. एकूणच या तीन दिवसाची सुट्टी असणार आहे. आज आपण शुक्रवारी म्हणजे काल मार्केट विशेषतः Nifty आणखी बँक निफ्टीने काय मुवमेंट दिली हे आपण पाहूयात. चार ते पाच दिवसांपासून मार्केटने स्पिनिंग टॉप नावाच्या कॅन्डल्स बनवलेले आहेत, दोजी नावाच्या कॅन्डल्स मार्केट बनवत आहे. एकूणच मार्केट एका रेंजमध्ये सध्या ट्रेडिंग करत आहे. रेंज बाउंड मार्केटमुळे मार्केटला विशेष मुवमेंट अशी दिसून येत नाहीये. विक्स कमी झालेला आहे, बारा पर्यंत विक्स खाली घसरल्यामुळे प्रीमियम सुद्धा कमी येत असल्यामुळे एकूणच ऑप्शन सेलरना सुद्धा तितकासा फायदा होताना दिसून येत नाहीये. अशा वेळेला ट्रेडिंग करताना आपण काय काळजी घेणं अपेक्षित आहे हे आपण आज पाहणार आहोत. त्याच पद्धतीने हे जे रेंज बाउंड मार्केट झालेलं आहे त्यामुळे ऑप्शन बायर्सना जी डोकेदुखी झालेली आहे. चला तर मग चार्टवरती बघूयात आपण त्या शुक्रवारी मार्केटने विशेषतः Nifty आणखी बँक निफ्टीने कशा पद्धतीने मुवमेंट दिली होती. त्याच पद्ध तसेच आपण मंगळवारसाठी मार्केटमध्ये Nifty आणखी बँक निफ्टीसाठी कोणत्या रेंज महत्त्वाच्या ठरणार आहेत ते आपण पाहणार आहोत.
मित्रांनो, डेली टाइम फ्रेमवरती आपण ज्यावेळेला निफ्टीचा अनालिसिस करतो त्यावेळेला आपल्याला असं निदर्शनास येतं की निफ्टीने आज एक दोजी पॅटर्न बनवलेला आहे. आपण इथं डेली टाइम फ्रेमवरती बघू शकतो की एकदम क्लिअरपणे दोजी पॅटर्न आपल्याला निफ्टीने बनवलेला दिसून येतो. तिसरा ते चौथा दिवस आहे, मार्केट साईडवेज असलेलं दिसून येतं. अशा वेळेला आपण एकदम कमी क्वांटिटीमध्ये ट्रेड करणं अपेक्षित आहे. विशेषतः ऑप्शन बायर्सनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की निफ Nifty bank nifty हे दोन्ही इंडेक्स साईडवेज झालेले आहेत, एका विशिष्ट रेंजमध्ये मार्केट ट्रेड करत आहे. अशा वेळेला तसेच विक्स सुद्धा बाराच्या खाली आलेला आहे. अशा वेळेला ट्रेड करताना अत्यंत कमी क्वांटिटीमध्ये ट्रेड करणं अपेक्षित आहे. ट्रेडिंग करताना विशेषतः सकाळी साडेदहा पर्यंत किंवा दुपारी साडेबारा नंतर ऑप्शन बायर्सने ट्रेड करण्याचा प्रयत्न करा, कारण की मधल्या काळामध्ये ऑफ मार्केटला तितकीशी काहीच मुवमेंट येत नाही. अशा वेळेला प्रीमियम कमी होऊन आपला स्टॉप लॉस हिट होण्याची शक्यता असते.
फक्त सव्वा नऊ ते साडे दहा पर्यंतचा पहिला फेज असेल, आणखी दुसरा फेज साडेबारा ते साडेतीन पर्यंत असेल. या दरम्यानच्या काळामध्ये फक्त ट्रेड करण्याचा प्रयत्न करा. एका विशिष्ट वेळेमध्ये ठरवून घेऊन ट्रेड करा, कारण की मार्केटला तितकीशी मुवमेंट फास्ट नाही आहे. अशा वेळेला ऑप्शन बायरचा मोठ्या प्रमाणात लॉस होण्याची शक्यता असते. निफ्टीने आज सलग पाचव्या दिवशी सुद्धा एक साईडवेज मार्केट बनवलेलं दिसून येते. पाच मिनिटाच्या कॅन्डलवरती आपण पाहूया, त्या रेंजेस महत्वाच्या ठरू शकतात. निफ्टीने आज एक तेवीस हजार चारशे पंच्याऐंशीचा एक हाय करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हाय मारलेला आहे, परंतु तिथं Nifty Nifty सस्टेन झालेली दिसून येत नाहीये. निफ्टीने तिथून परत रिव्हर्स मारलेला दिसून येतो. अशा वेळेला आपणास तेवीस हजार चारशे पंच्याऐंशीचा आजचा हाय तसेच आजचा लो म्हणजे तेवीस हजार तीनशे एक्केचाळीसचा आजचा लो हे दोन रेंज खूप महत्वाच्या भूमिका बजावू शकतात. सायकोलॉजिकल रेजिस्टन्स सपोर्टचा विचार केला तर निफ्टीसाठी तेवीस हजार चारशे तेवीस हजार चारशे पन्नास ह्या ज्या रेंज आहेत त्या खूप महत्वाच्या भूमिका बजावणार आहेत. आपण बँक निफ्टीचा विचार करूयात. बँक निफ्टीचा विचार केल्यास डेली टाइम फ्रेमवरती बँक निफ्टीने सुद्धा एक दोजी टाईप कॅन्डल बनवलेली दिसून येत आहे किंवा bank nifty सुद्धा Nifty बरोबरच साईडवेज साईडवेज ट्रेडिंग करताना दिसून येते, कन्सोलिडेशन झोन मध्ये ट्रेडिंग करताना दिसून येत आहे. अशा वेळेला आपण बँक निफ्टीमध्ये सुद्धा Nifty ज्या पद्धतीने ट्रेडिंग करतो त्या पद्धतीने सकाळी साडेदहा पर्यंतच ट्रेडिंग करणं अपेक्षित आहे. जर दुसरी एखादी मुवमेंट आली तर साडेबारा नंतर ट्रेडिंग करणं अपेक्षित आहे. दरम्यानच्या काळामध्ये शक्यतो ट्रेडिंग ऑप्शन बायरने टाळण्याचा प्रयत्न करा. पाच मिनिटाच्या कॅन्डलचा विचार केल्यास एकोणपन्नास हजार सातशे आजचा जो जाऊ शकतो, तसेच पन्नास हजार हा रेजिस्टन्स काम करू शकतो. आजच्या रेंजमध्ये मार्केट ओपन झाल्यास व कन्सोलिडेशन होऊन पन्नास हजारचा रेजिस्टन्स तोडायचा प्रयत्न केल्यास एक बुलिश मुवमेंट दिलीस एक बुलिश मुवमेंट दिल्यास एक चांगली कॅन्डल बनवली तर आपण त्या कॅन्डलचा लो पकडून किंवा लो स्टॉप लॉस लावून आपण ट्रेड घेऊ शकतो. अशा वेळेला आपणास पाठीमागच्या एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स असणार आहे. पन्नास हजार दोनशेचा हा जो रेजिस्टन्स आहे तो महत्वाची भूमिका बजावू शकतो. अशा वेळेला क्वांटिटी लिमिटेड ठेवून ट्रेड घेणं गरजेचं आहे. एकूणच आपणास त्यांना पन्नास हजार दोनशेचा रेजिस्टन्स अपसाईडला असणार आहे. त्याचबरोबर आजचा जो हाय आहे पन्नास हजार अठ्ठ्याऐंशीचा तो हाय महत्वाची भूमिका बजावू शकतो. पन्नास हजारचा सायकोलॉजिकल रेजिस्टन्स सपोर्ट म्हणून भूमिका बजावू शकतो. त्यानंतर एकोणपन्नास हजार सातशे म्हणजे आजचा जो लो आहे तो महत्वाचा आहे. आणखी एकोणपन्नास हजार पाचशे डाऊन साईडचा विचार केल्यास एकोणपन्नास हजार पाचशेची जी रेंज आहे ती महत्वाची भूमिका बजावणार आहे. एकूणच आपल्या पुढे ज्या चार ते तीन ते चार रेंजेस आहेत त्या आपण आता ड्रॉ केलेल्या आहेत. पन्नास हजार दोनशे, पन्नास हजार, एकोणपन्नास हजार सातशे आणि एकोणपन्नास हजार पाचशे या चार रेंजेस आपल्यासाठी खूप महत्वाच्या भूमिका बजावणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, आणखी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.